हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. आता वाजले सकाळचे 6:30. सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झाल्या आमच्या, चहा वगैरे पण झाली सगळ्यांची आणि लगेच घेतला स्वयंपाक बनवायला. तर भाजी करून ठेवली आहे आणि फक्त चपात्या राहिल्या होत्या, लगेच घेतल्या चपात्या लाटायला. आज बनवायचे सांडगे, तर लवकर लवकर आवरून घेतलं. आणि यावर्षी काही मला जास्त वाळवणी पदार्थ बनवायची आवश्यकता नाही आहे, कारण की मागच्या वर्षीचंच पडलेलं आहे आणि जे नाही आहे तेच करणार आहे फक्त. तर आमच्या इकडं अशी पद्धत आहे, अगोदर सांडगे बनवल्याशिवाय दुसरे वाळवणी पदार्थ आपल्याला बनवता येत नाही. प्रत्येकाची पद्धत ही वेगळी वेगळी असते. आणि इथं माझ्या चपात्या वगैरे झाल्या आणि हे बघा इथं बनवली आहे आपली दिलपसंदची भाजी. तर याला बरेचसे लोक दिंडा पण म्हणतात. सकाळचं वातावरण ना इतकं छान वाटतं, थोडंसं थंड थंड वाटतंय. आणि इकडं चालू आहे सासूबाईची पूजा. तर सकाळची पूजा ही सासूबाई करतात, संध्याकाळची मी करते, कारण की सकाळी सकाळी खूप गडबड असते माझ्या मागं. तर मग मी सकाळची नाही करत, तर संध्याकाळचीच करत असते फक्त. आणि हे बघा इथं मटकीची डाळ भिजत घातली होती. 1 किलो मटकीची डाळ आहे ही. हिला अगोदर स्वच्छ निवडून घेतलं होतं आणि नंतर भिजायला टाकलं. तर रात्री टाकली होती ही भिजायला. भिजायला टाकून थंड हवेला ठेवलं होतं, बाहेरच ठेवलं होतं हे पातेलं. आत्ता आणलं आहे मी घरामध्ये. आणि ही हरभऱ्याची डाळ, तर ही पण 1 किलो आहे आणि हिला पण मी रात्री भिजत घातलं होतं. या हरभऱ्याच्या डाळीला पण बाहेरच ठेवलं होतं. इथं चालू आहे सासूबाईच्या डाळी धुणं.
लाडू खाऊन घ्या. लाडू खायचा? हा, खाऊन घ्या.
तर सासूबाई म्हणताय अगोदर लड्डू खाऊन घे. आणि हे लड्डू हिवाळ्यामध्येच केले होते, अजून 1 महिना पुरतील इतके लड्डू आहे. तरी पण ह्या वर्षी काही जास्त बनवले नव्हते. आणि आमच्या घरामध्ये कोणीच खात नाही हे लड्डू, तर फक्त मी आणि सासूबाई आम्ही दोघीच खातो. तर जास्त कडू पण नाही आहे, कारण की आम्ही जास्त प्रमाणामध्ये मेथी काही यूज करत नाही. फक्त काजू, बदाम आणि खारी खोबरं वगैरे असं टाकलं होतं.
तो उद्या उपासच राहील. चतुर्थी उद्या तर खायला पडतो तो खायचं. अजून लय मोठे असते ना.
नाही.
किती राहिले आता?
एक महिना जातो.
अजून एक महिना जातो. आणि ते लहान आले.
कोणते?
लहान आले ते धरून राहील का माया वाटायला ते ना अजून.
खाईल मग ते ते पकडून ना. जेवढे जाईल तेवढे खावं तर लागेल ना.
मग जाईल मटण आहे ना.
लोक थोडं करते, थोडंच खाते, संपून बी जाते त्यांची.
तवा संपत.
आपलं चालतं.
हा, जाऊ दे ना.
नाही, तरी पण कमीच केली आपण यावेळेस.
हा, आता पुढच्या वर्षी डाळ कमी करू, किलोभरच टाकू.
हा.
सगळं मटणलाच टाकू, किलोभर डाळ आणि अर्धा किलो मिरची.
म्हणलं तुम्ही डाळ धुऊ राहिला, मग धुऊ द्या.
हम्म.
आम्ही जुन्या पद्धतीचे सांडगे करणार आहे. तर पहिल्या बायका करत होत्या त्याच पद्धतीचे करणार आहे मी. प्रत्येक वर्षी याच पद्धतीने सांडगे करतो आम्ही. तर इथं लाल मिरच्या आणि 2 गड्डी लसूण सोलून घेतला आहे आणि गावरान कोथिंबीर. कोथिंबीर जास्त प्रमाणामध्ये यूज करायची, छान लागतात सांडगे खायला. तर इथं मी मिरच्या वगैरे वाटून घेतल्या आहे आणि हे आहे मटकीची डाळ. तर मटकीची डाळ बघितली तुम्ही, 2 पाण्याने मस्त अशी धुवून घेतली आहे. रवाळ अशी डाळ वाटून घ्यायची आपल्याला.
हां, बघा असं का? हां, बारीक
काजू.
बारीक झाली ना.
हा. हे बघा, अशी बारीक वाटून घ्यायची. आणि मटकीची डाळ वाटायला काही जास्त वेळ लागत नाही, तेव्हाच बारीक होते. आणि डाळ वाटायला थोडंसं पाणी टाकावंच लागतं. तर मी पूर्ण मटकीची डाळ ही वाटून घेते. इथं हरभऱ्याची डाळ पण स्वच्छ धुवून ठेवली आहे. तर मटकीची डाळ पूर्ण वाटून झाली. आता हरभऱ्याची डाळ पण अशीच बारीक करून घेते आणि याच्यामध्ये पण थोडं थोडं पाणी टाकायचं. हे बघा, इथं पूर्ण डाळ आपण वाटून घेतली आहे. आता याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर आणि एकदम बारीक कट करून घ्यायची. अगोदर मी स्वच्छ धुवून घेतली होती. बरेचसे लोक याच्यामध्ये मिरची, कोथिंबीर वगैरे टाकत नाही. एकदा अशा पद्धतीने करून बघा तुम्ही. एकदा असे बनवले तर दरवेळेस असेच बनवसाल तुम्ही. याच्यामध्ये हे वाटण तयार करून घेतलेलं मिरची, कोथिंबीर आणि लसूण ते टाकून दिलं आहे. चवीनुसार मीठ, छान असं मिक्स करून घेऊया. वाळवणी पदार्थ करायचं म्हटलं ना तर दोघी जणी लागतातच.
आणि वाळवणी पदार्थ करायचं म्हटलं तर सकाळी सकाळीच करायला पाहिजे, कारण की नंतर इतकं जास्त ऊन होतं ना, तर खूप ऊन लागतं नंतर. आता मी देणार आहे सासूबाईकडं. आता वाजले 8:30. चला तर वरती आपण हे वड्याचं पूर्ण नेऊन देऊ अगोदर. कॅरी बॅग घेते. सांडगे मी काही करणार नाही आहे, सासूबाईच करून घेणार आहे, कारण की खालचं माझं पूर्ण काम वगैरे होईपर्यंत त्यांचे पण सांडगे होऊन जाईल. आणि अजून एवढं काही ऊन नाही आहे वरती, ऊन असतं तर मी पण करू लागले असते. त्या अगोदरच म्हणाल्या होत्या मी करून घेते म्हणून. चला तर आता मी खालचं पूर्ण काम वगैरे आवरून घेते, तोपर्यंत सासूबाई सांडगे करून घेतील. तर माझे कपडे वगैरे पण झाले मशीनमध्ये आणि ते पण सुकायला टाकून आले मी. आता बनवते ज्यूस.
आणि आता बनवते अंगूरचं ज्यूस.
हे बघा, इथं मी काळे अंगूर घेतले आणि अंगूर इथं तुम्ही कोणते पण घ्या, हिरवे पण घेतले तरी पण चालन. आणि याच्यामध्ये मी साखर, पाणी वगैरे काहीच टाकलं नाही आणि बर्फ पण टाकला नाही आहे, तर असंच बनवून घेतलं आहे. तर हे बघा, अशा प्रकारचं तयार झालं आहे आपलं ज्यूस आणि खूप छान होतं असं ज्यूस बनवल्यावरती. आणि हे अंगूरचं ज्यूस अजून तुम्हाला टेस्टी बनायचं असेल तर याच्यामध्ये थोडासा अननसचा तुकडा टाका, खूप छान लागतं प्यायला. आता हे सासूबाईला नेऊन देते अगोदर.
हे घ्या ज्यूस.
काय हो?
ज्यूस.
तुम्ही पे घेतला का?
पेन ना आता खाली.
मग पिऊन घे ना.
आजले भारी गाणीला.
अवघड आहे. धोका द्यायला त्या ते.
तोडले चालले ना चांगले?
हा, मस्त तोडे नाही पाहिजे, चांगले निवडायला पाहिजे ना. का मोठाले पाहिजे? का मोठाले?
मोठाले झाले काय का मला वाटतं का नाही?
नाही नाही, वाढते ना आता. तुला मोठाले वाट राहिले का?
थोडे थोडे.
मला किती कप भरले हो?
3, 2 कप, 1 गिलास.
हा. हा.
आता माझे भांडे, कपडे आणि बाथरूम पण घासून झालं आहे. तर आता फरशा वगैरे बाकी आहे अजून, आणि अजून पूर्ण फर्निचर पण पुसायचं बाकी आहे. आणि फर्निचरला तर रोजच कपडा मारावा लागतो, तेव्हा कुठं छान वाटतं. आणि मला रोज फर्निचर साफ केलं तेव्हा चांगलं वाटतं. आणि रोजचं काम आवरायला मला 12:30 किंवा 1 वाजतोच.
सकाळी 5 वाजल्यापासून तर दुपारी 1 वाजेपर्यंत माझं काम चालूच असतं. चला तर आता मी ज्यूस वगैरे पिऊन घेते आणि पुढच्या कामाला लागते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेलायकनला प्रेस करा. तर भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.